महू हे नाव इंग्रजी आद्याक्षर MHOW यांच्यावरून पडलेले आहे. या आद्याक्षराचा full form Military Headquarter of Warriors म्हणजे युद्ध करणाऱ्या सैनिकांचे मुख्यालय असा अर्थ आहे. हे महूगाव मध्य प्रदेशातील इंदोरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचे वडील रामजी मालोजी सकपाळ हे इंग्रजांच्या सैन्यामध्ये सुभेदार या पदावर होते. त्यांची कंपनी 1891 साली महू येथील मिलिटरी छावणीमध्ये वास्तव्यास होती. याच ठिकाणी माता भीमाईच्या पोटी 14 एप्रिल 1891 रोजी महूच्या मिलिटरी छावणीत 14वे रत्न भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म झाला. म्हणूनच या ठिकाणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी असे जगभर म्हणतात. येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य स्मारक बांधण्यात आलेले आहे. 14 एप्रिल रोजी दरवर्षी लाखो भीम अनुयायी या ठिकाणी आदरांजली अर्पण करण्यासाठी येतात. म्हणून या शहराचे व महू रेल्वे स्टेशनचे नामकरण सरकारच्या वतीने डॉक्टर आंबेडकर नगर करण्यात आले आहे. हे ठिकाण गंभीरा नदीच्या तीरावर आहे. दीक्षाभूमी. दीक्षाभूमी हे ठिकाण महाराष्ट्रात असून नागपूर स्टेशनपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच अजनी स्टेशनपासून 9 किलोमीटर अंतरावर आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशोका विजयादशमीच्या दिवशी दिनांक 14 ऑक्टोबर 1956 रोजी या ठिकाणी पूज्य भंते महास्थवीर चंद्रमणी यांच्या हस्ते बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. नंतर आपल्या लाखो अनुयायांकडून 22 प्रतिज्ञा जाहीरपणे वदवून घेऊन त्यांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. यालाच बौद्ध जगतात धम्मचक्र प्रवर्तन असे म्हणतात आणि अशोक विजयादशमीचा दिवस म्हणजे धम्मचक्र प्रवर्तन दिन असे म्हणतात. या 14 एकरच्या जागेत भव्य असे दीक्षाभूमी स्मारक उभारण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूला डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन यांनी श्रीलंकेच्या अनुराधापूर येथील बोधिवृक्षाची फांदी आणून बोधिवृक्ष लावले आहेत. नागपूर ही नागवंशी राजांची राजधानी आहे. चिंचोली. चिंचोली नागपूरपासून 11 किलोमीटर अंतरावर काटोल रोडवर चिंचोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य वस्तू संग्रहालय आहे. त्याला शांतिवन असे म्हणतात.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विश्वासू सहकारी वामनराव गोडबोले यांनी संग्रहित केलेल्या व जतन केलेल्या ऐतिहासिक अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक अनमोल वस्तू या संग्रहालयात पाहावयास मिळतात. अनेक tie, shirt, coat, typewriter, belt, काठी इत्यादी वस्तू येथे पाहावयास मिळतात. वकिलाचा बँड, गळ्यातील पांढरी टाय, बॅरिस्टरचा कोटवरून घालावयाचा झगा अशा अनेक प्रेरणादायी वस्तूंचे संग्रहालय बघून अनेक अनुयायी यांना ऊर्जा निर्माण होते आणि ऊर्जा घेऊन या शांतिवनातून मोठ्या संख्येने रोज जातात. अजिंठा वेरूळ. अजिंठा वेरूळ हे ठिकाण महाराष्ट्र राज्यातील औरंगाबाद जिल्ह्यात आहे. अजिंठा हे ठिकाण औरंगाबादपासून 125 किलोमीटर अंतरावर आहे आणि वेरूळ हे ठिकाण औरंगाबादपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी जगप्रसिद्ध बौद्ध लेण्या आणि गुंफा आहेत. या ठिकाणी भगवान बुद्धांचे जीवनचरित्र अनेक रंगात आणि शिल्पात कोरलेले आहे. देशभरातील तसेच जगभरातील पर्यटक मोठ्या संख्येने या प्राचीन शिल्पकलेद्वारे भगवान बुद्धांचे जीवनचरित्र डोळ्यात साठवून घेण्यासाठी आवर्जून येत असतात. चैत्यभूमी मुंबई. चैत्यभूमी मुंबई हे ठिकाण महाराष्ट्रातील मुंबई शहरात आहे. दादर पश्चिम रेल्वे स्टेशनपासून 2 किलोमीटर अंतरावर असून ते अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे झाले. त्यांचा अंतिम संस्कार या ठिकाणी दिनांक 7 डिसेंबर 1956 रोजी करण्यात आला. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी जमलेल्या लाखो लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा देण्यात आली. त्या जागेवर भव्य स्तूपाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकमेव सुपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांनी केली. या चैत्यस्तूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी ठेवण्यात आल्या आहेत. येथे लाखो भीम अनुयायी दरवर्षी 6 डिसेंबरला अभिवादन करण्यासाठी येतात. येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्षा महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली 24 प्रकारचे प्रशिक्षण शिबिरे राबवण्यात येतात. यालाच चैत्यभूमी विद्यापीठ असे संबोधतात. तिथेच बाजूला भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांचे स्मारक आहे. यापुढील बौद्धांची पवित्र स्थळे आपण वेगवेगळ्या भागामध्ये पाहणार आहोत. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व फॉरवर्ड करा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.